सहजतेने पोहोचण्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने एक व्हाट्सअप चॅनल सुरू करण्यात आलेला आहे. त्या व्हाट्सअप चॅनलवरून दैनंदिन आपल्या नागरिकांना ह्या सगळ्या समस्यांसंदर्भात मार्गदर्शन करण्यात येतं आणि सूचना देण्यात येतात. तर आपल्याला फक्त एवढीच विनंती आहे की आपण तो व्हाट्सअप चॅनल जो आहे तो आपल्याला फॉलो करायचा आहे. आपल्या सगळ्यांकडे आता सध्या मोबाईल आहे का? मोबाईल असल्यास कृपया सगळ्यांनी मोबाईल जरा वर करून दाखवा मला की आपल्याकडे मोबाईल आहे म्हणून. येस, करंजाडे. व्हाट्सअप ओपन केल्यानंतर त्याच्या स्टेटसमध्ये जा. व्हाट्सअप ओपन झाल्यानंतर स्टेटसमध्ये जायचं आहे. स्टेटसमध्ये गेलायत का सगळे? मुंबई पोलिसांचा लोगो असलेला एक व्हाट्सअप चॅनल येतोय बघा, सगळ्यांकडे आलेला आहे का तो चॅनल? नवी मुंबई पोलिसांचा निळ्या रंगाचा एक लोगो आहे आणि तो व्हाट्सअप चॅनल आहे, आपला अधिकृत चॅनल आहे. तर कृपया त्या चॅनलला सगळ्यांनी फॉलो करायचं आहे. संदर्भांमध्ये तुम्हाला मार्गदर्शन पोलीस करत राहतील. या उत्साहामध्ये सुद्धा आपण आपला दोन मिनिटाचा वेळ.
खरं तर करंजाड्यामध्ये कुठलीही गुन्हेगारी घडली, जिथं विषय खंबीर तिथं आमचे रामेश्वर दादा खंबीर. त्यामुळे वाढती जी सायबर गुन्हेगारी आहे, सावध राहा, कोणालाही आप-
फॉलो केलं तर नवी मुंबई पोलीस पूर्ण चॅनल येते, सर्व तुम्हाला माहिती जनते मिळेल. मोबाईलमध्ये घ्या.
म्हणजे समोरच्या अकाउंटमध्ये ते